माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वीज पुरवठा बंद करून वीज दुरुस्तीचे काम करत असताना अचानक विजेचा धक्का बसून आतिश जयराम लांडे या कंत्राटी कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यानच मृत्यू झाल्याची घटना मंगळवेढ्यातील नागनेवाडी येथे घडली. दरम्यान यामध्ये दोषींवरती कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह महावितरणाच्या प्रवेशद्वारासमोरून उचलणार नसल्याचा पवित्रा घेतला आहे. या प्रकरणी सविस्तर हकीकत अशी की आतिश जयराम लांडे हा महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी कंत्राटी कर्मचारी म्हणून कामास होता. अठरा मे रोजी मंगळवेढा शहरातील नागनेवाडी येथे वीज दुरुस्तीचे काम करत असताना अचानक वीज प्रवाह सुरू झाल्याने त्याला विजेचा धक्का बसला व विजेच्या डांबावरून तो खाली पडला. त्याला तत्काळ उपचारासाठी solapur च्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा दिनांक एकवीस रोजी मृत्यू झाला. या घटनेनंतर मंगळवेढ्यातील नातेवाईक व नागरिकांनी महावितरणाच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करीत महावितरणाच्या मंगळवेढा शाखा कार्यालयात ठिय्या मांडून बसून पावसाळ्याच्या तोंडावर वीज पुरवठा वारंवार खंडित होत असून महावितरणचे अधिकारी व कर्मचारी मुख्यालयात राहत असल्यामुळे याच्या देखभाल दुरुस्तीकडे कोण लक्ष देत नाही. परिणामी काही ठिकाणी खासगी तर काही ठिकाणी कंत्राटी कर्मचाऱ्याकडून काम करून घ्यावे लागत आहे. त्यावेळेला जबाबदार कर्मचारी मुख्यालयात नसल्यामुळे अशा धोकादायक घटनेला सामोरे जावे लागत आहे. नातेवाईकांनी त्याला न्याय दिल्याशिवाय संबंधित दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई केल्याशिवाय मृतदेह उचलणार नसल्याचा इशारा दिला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी कडेकोट बंदोबस्त लावला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.